नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह. मंडळी, मागच्या अनेक दिवसापासून अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये नेमका विकास कसा झाला या मुद्द्यावरती मी फिरतो आहे आणि अनेक गावात गेल्यानंतर बऱ्याच लोकांनी आपल्याशी संवाद साधलेला तुम्ही पाहिलेला आहे. परंतु कोणत्या तरी एका गावात गेल्यानंतर एकाच गावचे लोक माझ्यासोबत बोलतात. मात्र आज मी आहे प्रवासामध्ये, गाडी आहे सोलापूर भोकर. सोलापूर भोकर या गाडीमध्ये निश्चितच अहमदपूर चाकूर विधानसभा मतदार संघातील मतदार राजे माझ्या सोबत असणार आहेत. तुम्ही बघू शकता, ही गाडी पूर्ण निघालेली आहे आता आणि घरणी मी पास केलेला आहे. लातूरवरून बसल्यानंतर मी घरणी सुद्धा पास केलेला आहे. माझ्यासोबत काही मतदार असणार आहेत. नेमके कोणत्या गावचे आहेत, तालुक्यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये कशा पद्धतीचे कामं झालेले आहेत, समाधानकारक आहेत का, अशा अनेक विविध प्रश्नांवरती मी संवाद साधण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. सर, स्वागत आहे तुमचं आवाज बहुजनांचा न्यूज मध्ये. गाव कोणतं सर आपलं?
माझं गाव नायगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
नाव सर आपलं?
नाव महादेव सोनवणे.
काय करता सर?
मी लातूरमध्ये शिक्षक आहे प्रायमरी स्कूलला.
सर, शिक्षण क्षेत्रामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये कशी कामं झालेली आहेत लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून?
तसं बघितलं तर आता मला काही म्हणता येणार नाही, कारण या 5 वर्षामध्ये 2 सरकार होऊन गेले. मागचं जे सरकार होतं त्यांनी पुढच्यावर ढकलून दिलं आणि ते आता जे आहेत ते मागच्यावर ढकलतात. काम कुठल्याही प्रकारचे झालेले नाहीत, फक्त घोषणा घोषणा तेवढ्या होतात. प्रत्यक्षात अंमलबजावणी कुठल्याही कामाची नाही.
इतर विकास कामांबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
विकास कामाबद्दल बघायला गेलं तर विकास कामं झालेली आहेत बऱ्यापैकी. असे
बऱ्यापैकी म्हणजे कोणते कामं झाले काय सांगता येईल सर आपल्याला?
कोणते काम आता ते कॉर्पोरेशन मध्ये त्याच्या राजकारण्यांना माहिती आहे, आपण तेवढं त्या विकासाच्या बाबतीत.
अहमदपूर चाकूर तालुक्याला शिक्षण क्षेत्रामध्ये विकासाची गंगा आणणारा म्हणून नेता म्हणून कोणाकडे बघतो तुम्ही?
बाबासाहेब पाटील, आमदार बाबासाहेब पाटील.
काय कारण आहे याचं?
याचं कारण त्यांनी अनेक वर्षापासून त्या मतदारसंघामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अनेकांना शिक्षण दिलं, नोकऱ्या लागल्या आणि त्यांचे जे शिक्षण संस्था आहेत त्या एकदम उत्कृष्ट चालतात.
आता 2 महिन्यानंतर लागलीच काही दिवसावर आलेल्या आहेत विधानसभा निवडणुका, कसं राहील वारं येणाऱ्या दिवसांमध्ये?
वारं बघायला गेलं तर काय सांगू शकत नाही, कारण तीन तीन बिगाडी बिगाडी कुठल्या सरकारचं म्हणजे कुठल्या पक्षाचं सरकार आहे हेच लक्षात येत नाही लोकांच्या. मतदान कुणाला करायचं? 5-5 6-6 उमेदवार असतील का कसं आहे ते पुढच्या पुढे राहिलं ते आता आता ते सांगू शकत नाही वारं वगैरे.
धन्यवाद सर तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. आणखी काही माझ्यासोबत याच बसमध्ये बसलेले प्रवासी आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा, कुठे चालला?
अहमदपूर.
बरं, गाव कोणतं आहे?
लातूर, लातूर.
लातूरचे आहेत का? बरं, हे दादा लातूरचे आहेत, त्याच्यामुळे यांना अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामधील काही माहिती नसेल. मी अनेक प्रवासी आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. काका, पलीकडे सरका ना थोडं, बसतो मी तुमच्या शेजारी, म्हणजे तुम्हाला बोलता येईल मला व्यवस्थित. होय, बसलं पाहिजे, प्रवासात आहेत ना आपण. काय नाव आहे आपलं?
माझं नाव ज्ञानोबा गणपती उपाडे.
गाव?
गाव पळशी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
अच्छा, रेणापूर तालुक्यातले आहेत आपण. धन्यवाद काका. रेणापूर तालुक्यामध्ये कसं काय पीक पाणी, पाऊस वगैरे कसं आहे?
चांगला आहे.
सध्या माझा सर्वे सुरू आहे अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातील. मी नागरिकांना भेटण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद काका. गाव कोणतं सर?
खुर्दळी, चाकूर तालुका.
अच्छा, म्हणजे तुम्ही चाकूर तालुक्यातले आहेत. काय नाव सांगता आपलं?
रामराव भानुदास भोसले.
भोसले. बरं बरं बरं. काय वय आहे सध्या आपलं?
70.
70 आहे का? बरं बरं बरं. मागच्या 5 वर्षामध्ये जे विकास कामं झालेले आहेत कसे आहेत, पारदर्शक आहेत का?
नाहीये.
काय वाटतंय?
जे ग्रामीण भागातले रोडचे काम बरोबर होत नाहीत.
बर, कोण आहे दोषी? कोण आहे हो याला?
हा?
दोषी कोण आहे? हे ग्रामीण भागातले काम व्यवस्थित करत नाही, याला दोष कोणाला देता तुम्ही?
गुत्तेदारी, गुत्तेदार.
हा हा बर. बाकी इतर काम रोडचे एक सोडले, बाकी इतर कोणते काम झालेले आहेत असं वाटतं?
बाकी सगळे आहेत चांगले झालेले.
हा.
रोडचे तेवढे नाही आहेत बरोबर.
बर.
हा, बाकी चांगले.
आता काय सध्या आहे चित्र मतदारसंघामध्ये, आपल्या अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये काय चित्र आहे सध्या निवडणुकीच्या दृष्टीने बघितलं तर?
हा. ते आता जोपर्यंत उमेदवार उभा टाकल्यानंतरच जरा हे होईल ना, चालू होईल प्रक्रिया.
बरोबर. जुने तेच आहेत का नवीन कोणी आहे तुमच्या निदर्शनास आले का कोणी?
जुने सहित नवीन कुणी नाहीये.
एक चर्चा आहे हो, जे बाबासाहेब पाटलांसोबत जे होते माधवराव जाधव म्हणून जिल्हा परिषदेचे सदस्य होते, ते पण निवडणुकीच्या प्रवाहामध्ये येत आहेत असं तुम्ही बघितलं नाही का मागे?
नाही, बघितलं आहे, ते काय तेवढं प्रादुर्भाव चालणार नाही.
हा, हा. बरं बरं. लढत नेमकी कोणात होईल?
लढत बाबासाहेब आणि आता ह्याचे दुसरे आपलं अपोजिट काँग्रेसचे कोण उभा टाकते त्यांच्या दोघातच होईल.
बर बर. मागे 2 महिन्यापूर्वी एक शासनाने योजना लागू केली आहे, माझी लाडकी बहीण.
हा. हा.
काय वाटतं या माझी लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला?
माझी लाडकी बहीण हे सगळं फुकट देऊन व्यवस्थित नाहीये ना.
हा, हा.
हा. कसं आहे, काम करणाऱ्याला द्या, बिगर काम करणाऱ्याला देऊन काय फायदा? हा,
धन्यवाद काका. लातूर रोडच्या जवळ आलेलो आहे. या स्टॉप पर्यंत आलो. माझ्यासोबत आणखी एक प्रवासी असणार आहे. सर, काय नाव आपलं?
कलमे, कलमे.
नाव विचारतोय, आडनाव नाही सर.
कलमे जितेंद्र निवृत्तीराव.
असं आहे का? बरं बरं बरं. काय करता सर आपण?
शिक्षक आहे.
कुठे?
लातूर.
कुठे?
लातूर.
लातूरमध्ये. गाव?
वळसंगी.
वळसंगी. म्हणजे मग तुम्ही अहमदपूर तालुक्यातलेच आहेत ना? बरं. कलमे सर, काय वाटतंय, मागच्या 5 वर्षामध्ये जे काम जे झालेले आहेत पारदर्शक आहेत असं वाटतंय?
हा, थोडस योग्य वाटत नाही. हा.
कसा व्हायला पाहिजे होता विकास?
कसं आहे, यामध्ये काही भाग वंचित राहणार आहे याच्यामध्ये पारदर्शक बाबतीत, त्याच्यामुळं थोडंही वाटतंय.
कोण करू शकते हे काम? राहिलेले जे काम जे आहेत कोण करू शकते असं वाटतंय?
नाही, कोण करण्याचा विषय नाही, तो राजकीय भाग आहे, तो पुढारीच करणार आहे, ते राजकीय भागातूनच करणार आहे ना काम.
आता लागलीच काही मोजक्या दिवसावर विधानसभा निवडणूक येऊन ठेपली आहे. कसं राहील, कोणासाठी वारं चांगलं राहील, कोण होऊ शकेल बरं पुढचा आमदार?
नाही, त्याचं काही निश्चित मी सांगू शकणार नाही, म्हणजे मग त्या क्षेत्रामध्ये मी काही थोडं हे लक्ष देत नाही.
बरं, बरं.
हो.
आपली शाळा भली आणि आपण भले.
काम मला.
खरं आहे. शिक्षक माणसाचं असंच असतं खरं तर. बरं. आणखी माझ्यासोबत काही प्रवासी आहेत. सर नमस्कार. हेडफोन चालू आहे सरांचा. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, नाव काय आपलं?
विजय.
बरं बरं. गाव?
अहमदपूर.
खास अहमदपूरचे सर?
कोणता?
तुमचे आता. बरं बरं. मागच्या 5 वर्षामध्ये जे कामं झालेले आहेत लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून समाधानकारक आहेत का?
ठीक आहे.
नेमके कोणते कामं झालेत समाधानकारक, तुम्हाला काय वाटतं ते सांगा बरं. एक दोन, एक 4 कामांची नावं सांगता येईल सर?
रोडची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत.
बर बर.
म्हणजे आमच्या गावाचा रोड झालेला आहे.
बर.
समाधान करा.
कोणी केलं हे कामं?
गव्हर्नमेंटने केले आता.
बरं बरं. सर, विकास करणारा नेता म्हणून कोणाकडे बघता आपण?
पर्टिक्युलर नाव कसं सांगता येईल?
अं?
पर्टिक्युलर नाव कसं सांगता येईल म्हणजे आता?
नाही, ज्यांनी केलंय त्याचं सांगायला हरकत नाही सर. कारण का आपल्यावर काय दबाव आहे का? कोणाचं नाव जर घेतलं तर मला काय म्हणतील म्हणून?
दबाव कोणाचा असणार?
<laughs> ज्यांनी केलंय, समजा एखाद्या नेत्याने जर केलंय, हा खरंच यांनी केलंय असं सांगता येणार नाही.
बऱ्याच लोकांनी केलेत ना.
अच्छा, बऱ्याच लोकांनी केलेत, एखाद्या कोणत्याही नेत्याने केलं नाही. बरं सर,
त्यांचं कामच आहे ते.
हा हा हा, नक्कीच नक्कीच. विकासाची गंगा आपल्या तालुक्याला आणणारा नेता म्हणून कोणाकडे बघता?
नाही सांगता येणार.
नेते मंडळी आहेत का नाही आपल्या तालुक्यामध्ये सर?
भरपूर आहे, खूप आहे, खूप आहे.
बरं, नक्कीच सर जे आहे कोणत्याही नेत्याचं नाव घेण्यासाठी जाणीवपूर्वक टाळत आहेत. धन्यवाद सर तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. मित्र, मतदान आहे का तुला? मतदान केलंस तू? नाही केलं. बरं, भावी मतदार आहेस, बरोबर? जसे भावी आमदार, भावी खासदार, नगरसेवक असतात, तसे तू भावी मतदार आहे, बरोबर? तुला आता सगळं लक्षात येते. मतदार यादीमध्ये नाव आलं नाही आणखी, परंतु पुढच्या वेळेस नक्की येईल. काय वाटतं, मागच्या 5 वर्षामध्ये कामं जे झाले समाधानकारक वाटतात का?
काही ठिकाणी होतात समाधानकारक, काही ठिकाणी नाही.
बरोबर. तर मंडळी, सोलापूरहून भोकरला निघालेली गाडी चाकूर बसस्थानकामध्ये आली आणि चाकूर इथून बऱ्याच महिला आणि पुरुष प्रवासी या गाडीमध्ये चढलेले आहेत. आणि ज्या महिला आहेत या मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्याशी मी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. काकू, कोणतं गाव आपलं?
येला देऊ उमरगा.
यल्लादेवी उमरगेचे आहेत का? बरं, सरांना जाऊ द्या पलीकडे. बरं, माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
नाही अजून मला सर भेटायला.
का नाही मिळाला?
काय की का झाले, केवायसी बी केली, मला भेटायचं नाही आज.
महिलांना 2-2 महिन्यांचे पैसे भेटले, तुम्हाला नाही भेटले?
मला नाही भेटायला.
बरं, ते फॉर्म बरोबर भरलाय तुम्ही?
भरलं, केलं केवायसी आता केले, 4 दिवस झाले.
बरं, तुमच्या येतो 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 काकू, तुमच्याकडे येतो. तुम्हाला नाही जरी भेटला तर तुमच्या घरच्या दुसऱ्या महिलांना भेटलाय का? सून असतील, मुली असतील?
सुनबाईला नाही भेटायला.
मग तुम्ही बरोबर फॉर्म भरला नसेल असं माझा अंदाज.
काय का करावं लागते की काका नाही की.
बर बर, मागच्या 5 वर्षामध्ये जे कामं झालेत ते बरे झालेत का या सरकारच्या काळात?
हा? कसे तिथं काम?
गावातले तुमच्या काम असतील.
झाले झाले, चांगले झाले, चांगले झाले.
कोण आहेत तुमचे आमदार, कोण आहेत?
अमृत येते कोणत्या मध्ये अमृत येते कोणत्या अमृत येते बाबासाहेब पाटील.
हा. बरं बरं बरं, म्हणजे समाधानकारक केलेत का त्यांनी कामं?
हा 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 केले तर.
काकू माझ्यासोबत बोलण्यासाठी इच्छुक आहेत, मी त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. हा काकू, सांगा तुमचं नाव काय?
कांताबाई केंद्रे.
बरं बरं बरं, कांता काकू माझ्यासोबत आहे आता प्रवासामध्ये. कुठे चाललात?
चापोलीला.
बरं बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
हे चाकूरच आहे.
बर, तुम्हाला मिळालाय का लाभ माझी लाडकी बहीण योजनेचा?
नाही, नाही भेटला.
काय मिळाला नाही इकडे तुम्हाला पण?
वयावर भेटला नाही मला.
तुमचं वय किती आहे?
80, 70.
70 वर्ष आहे. बर, मग 65 वर्षापर्यंत आहे ती, बरोबर. बर, मग दुसऱ्या योजनेचा कोणता लाभ मिळतोय का?
नाही, कुठलाच नाही.
60 वर्ष झाल्यानंतर पगार सुरू आहेच ना?
नाही.
मग तुम्ही ती मागणी केली नसेल?
नाही, नाही केली.
तुम्हाला काय वाटते, मागच्या 5 वर्षामध्ये जे कामं झालेले आहेत समाधानकारक आहेत?
हा.
आहेत का?
का करायचे आम्हाला काय बी झालं बाहेरलं तर
फक्त आम्हाला कसं कसं
खायचं असून बी नसून बी आम्हाला का करायचे बाहेरल्या कामाहून? करीत बी नाही तर करत येत बी, धड कोणतं बी करीत नाही. तर चाकूरला तर काहीच नाही. बघा बस स्टँड कसलं होतं, खाली उतरावं का नकर.
चाकूर मध्ये गेलो होतो एका दिवशी मी, मागच्या 15 दिवसापासून सुरू आहे माझं काम हेच. तर करोडो रुपयांचा निधी दिलाय, खूप कामं झालेत म्हणून सांगितले लोकांनी.
खायला झाले त्यांना, आम्हाला आमच्यासाठी काही झालं नाही. हा, रस्ते नाही, कुठली योजना नाही, कुठले दवाखाना नाही, कुठले कुठले काम कुठंच नाही. नुसतं चाकूर नाही, सगळं सारखं, सगळीकडे सारखं. फक्त त्यांचे पोट भरावं लागतंय आमदार लोकांचे, सगळ्या लोकांचे. आता मला तेवढे नाव येणार घ्यायला. हो बरी लहानापासून मोठ्यापासून त्यांचे त्यांचे तेवढे पोट भरतेत, गरीबाचं काहीच नाही. हा, माझा लोक ST driver आहे, त्याला पगार नाही, त्याचे लेकरं कसे शिकावं? आ त्याचं काय काय व्हावं? आ आमची हाऊस माऊस काय राहता का बायकांची, माईची, लेकरांची? त्यांच्या पगारी वाढवावं लागेल का नाही? आ किती बारा उपोषण करावं, किती बारा भांडावं तुम्हाला?
आता लगेच आता पुढच्या महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका लागल्यात आमदारकीच्या, मग कसं कसं होईल मग हे बदलून टाकायचा विचार आहे का?
हा, मग काय करा? हा, कसे का मरणार का तिकडे? आम्हाला काकऱ्या डोक्याला ताण, बिनकामाचा डोक्याला ताण आम्हाला. काय करायचे, कसे का करणार?
असं का?
आम्ही मतदान बी देणार नाही गावच्या लोकांना.
गावच्या लोकांना दिलं नाही का?
हा, देणार नाही. मोदीला देणार, मोदीला देणार आहोत, मोदीला तेवढं देणार आहोत.
तालुक्याचं मतदान आहे. बरं बरं बरं.
हा.
म्हणजे मोदी चांगले काम करत असं म्हणायचं का?
हो, करते करते मोदी करते, शिंदे करते. आज
मग मोदी सोबतच आहेत की आमदार?
हाय तर बरी मध्ये वेगळे राहते की, वेगळे वेगळे राहते, इकडे वेगळे राहते, तिकडे वेगळे राहते, तुमच्यासारखं माझ्यासारखं वेगळे वेगळे राहते.
होय.
हा, गोड गोड बोलायचं, काटा काढायचं. हा. हा? मोदीला द्यायचं.
आजपर्यंत जे काम चांगले झाले नाहीत म्हणतात, ठीक आहे, इथून पुढे कोण करेल चांगले काम?
कुणी बी करणार आता, कुणीच करणार. हा, येणारा सारखा.
बर बर. काकांकडे जाणार आहे मी. कसा काका, काय नाव आहे तुमचे?
बालाजी.
हा, बालाजी हावरगे.
बालाजी हावरगे.
काका, गाव
वाढवना.
वाढवणं म्हणजे अहमदपूर तालुक्यात येते का?
नाही, उदगीर.
उदगीर तालुक्यातले आहात. बरं बरं बरं. संजय बनसोडे साहेबांच्या मतदारसंघातले आहेत. सर, काय नाव सांगता आपलं?
माझं नाव प्रल्हाद, प्रल्हाद सौता गायकवाड आहे.
बोला.
हो.
बरं बरं बरं. सर, काय करता आपण?
मी प्रायमरी टीचर आहे सर.
टीचर आहेत का? बरं, कुठे?
माहूरला आहे सर.
बरं, गाव आपलं?
आष्टा.
आष्टा म्हणजे चाकूर तालुक्यात येते का?
हो.
बरं बरं. मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काम कसे समाधानकारक झाले आहेत वाटते का?
झालेले आहेत सर.
कोणते कामं झालेत, काय सांगता येईल तुम्हाला?
आता सर, पाहायला गेलं तर आम्ही गावाकडे जरी नसलो तर गावातले सांगतायत की रस्त्याची कामं असतील, पाण्याची कामं असतील किंवा जे निराधार आहेत त्यांच्या पगारी असतील, अशा अनेक कामं झालेली आहेत.
कोणी केले हे कामं सगळे?
आता सध्या जे आमदार आहेत, बाबासाहेब पाटील आहेत, त्यांनी भरपूर सहकार्य केले जनतेला. गावागावामध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत. अशा अनेक अडचणी समजून त्यांची कामं केलेली आहेत.
या कामाच्या आधारावर दुसऱ्यांदा बाबासाहेब पाटील जर विधानसभा निवडणूक लढवली तर ते होऊ शकतील का डबल आमदार?
निश्चिंत निश्चिंत होऊ शकतील, कारण त्यांचं कर्तृत्व तसं आहे, कामं करतात, गोरगरीब जनतेत मिसळतात.
लोक त्यांच्यावर काही नाराजी पण व्यक्त करत आहेत.
आता समाज म्हटल्यानंतर कसं आहे सर, प्रत्येक व्यक्ती म्हटल्यानंतर कुठेतरी कमी जास्त आला असेल, पण असा धडाडीचा नेता किंवा जो विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडू शकतो अहमदपूर आणि चाकूर मतदारसंघाचे, तर बाबासाहेब पाटील मांडू शकतात.
धन्यवाद सर आपल्या प्रतिक्रियेबद्दल. काही माझ्या सोबत आहेत. काही माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
खूप जणाला मिळाले, पण खूप जणाला मिळाला पण नाही ना कुणाचे.
तुम्हाला मिळालाय का?
हो, मिळालंय.
बरं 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 काय वाटतंय हा लाभ मिळाल्यामुळं?
छान वाटायला.
हा, जावा जावा तुम्ही, चला या या एक हा.
चांगले केले सरकारने.
आता आणखी 2 महिन्याची लगेच देतो म्हणून सांगितलं. काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उदगीरला आले होते. मला काय विचारायचं तुम्हाला, त्याच्यामध्ये काही वाढ करावी असं वाटत नाही का तुम्हाला?
कसं आहे, महिलांना थोडस वाढ करून दिलेलंच बरं असते, कारण महिलांना संसार करायचा असते, त्याच्यामुळे 1000-2000 जर वाढवलं तर चांगलंच आहे.
मग भागते का तेवढ्यामध्ये?
आता तरी सरकार 1500 रुपये महिन्याला दिले आहेत ना, त्याच्यामध्ये तरी महिलांना तेवढाच आधार होतोय ना संसारासाठी, मुलाबाळांसाठी, शिक्षणासाठी.
बरं, ही योजना सरकार कायमस्वरूपी ठेवेल का चालू?
आता जे निवडणुकीवर अवलंबून आहे, 2 महिन्याची निवडणुकीवर अवलंबून आहे.
एक मिनिट आहे.
कारण सरकार जर बदललं तर ही जे शर्यत आहे, म्हणजे हे नियम चालू केले सरकारने, ती राहणारच म्हणून असं काही नाही. कारण सरकार जर दुसरं निवडून आलं, त्यांचे काय नियम अटी आहेत ते आम्हाला माहित नाही.
बरं बरं मग या योजनेचा फायदा जसा महिलांना झाला थोडाफार, तसा सरकारला फायदा होऊ शकेल का?
आता ते सरकारला माहित, आम्हाला माहित नाही.
नाही, त्यांनी तुमचा फायदा महिलांचा केलाय ना, मग महिलांच्या मनात काय वाटतंय?
महिलांनी सगळे मत सरकारलाच देणार 100%.
बर.
हा.
म्हणजे ही योजना चालू केल्यामुळे?
ही योजना चालू केल्यामुळे, कारण गोरगरिबांना खूप फायदा आहे यांचा. लोकांना 500 रुपयाची पण किंमत आहे, जे गोरगरीब लोक आहेत त्यांना, आणि ते खूप चांगलं केले सरकारनं. आणि सरकारला महिलांचे मत पडणार म्हणजे पडणार 100%.
आता काही महिलांनी माझ्यासमोर मत व्यक्त केलेलं आहे, 1500 रुपये हे तुटपुंजी आम्हाला मदत नको भाऊ बहीण, तुम्ही आम्हाला जर बहीण जर समजत असाल तर आमच्या मुलांच्या हाताला कामं द्या, आमच्या नवऱ्यांच्या हाताला कामं द्या. आणि तुम्ही तर म्हणताय 1500 रुपयामध्ये समाधान आहे, चांगली मदत होते.
नाही, तेवढंच काय का होणार, पण तेवढंच महिलांना आधार आहे ना. पुरुषांना नोकरी द्या किंवा मुलांना सरकार कुणा कुणाला पण नोकरी देणार? आजकाल सगळेच सुशिक्षित लोक आहेत, सरकार तर काय करते? हा, आणि पुरुषांना काय, पुरुष आधे 90% लोक आज पिणारे झालेत, व्यसनी गेलेले आहेत. त्याच्यामुळे महिलांना जर नोकऱ्या दिले तर तेच खूप चांगलं आहे.
ताईच्या प्रतिक्रियेतून माजी मंत्री विनायकराव पाटील यांनी जो मुद्दा उपस्थित केला होता मागे 5 दिवसापूर्वी त्यांच्या फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून,
ही निवडणूक मला तर वाटतंय की आता फक्त हे महिला कुठेतरी बोलाले, त्यांचे बरेच तुमच्याकडे येऊ लागले चॅनल आले, तुम्हाला 3000 मिळाले का? हो, चांगला वाटतंय का? आता का वाईट वाटतंय म्हणते म्हणलं का? हो, चांगलं वाटतंय. आणि असंच म्हणत जा चॅनलवाले आल्यावर, पण त्यावेळेस मशीनच्या पुढे आल्यावर जरा आठवणीत ठेवा, हे भाव नाहीत, आपल्यालाही माहिती आहे. तुम्ही रामायण पुराण वाचलेला असेल, सीतामाईचं हरण करण्यासाठी गोसायाचं वेश धारण करून रावण तिथं आला होता.
ही चॅनलवाले तुमच्याकडे येत आहेत आणि तुम्हाला विचारत आहेत की तुम्हाला लाभ मिळाला, तुम्हाला कसं वाटतंय, चांगलं वाटतंय का, असं विनायकराव पाटील साहेब म्हणाले होते. विनायकराव पाटील साहेब, तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ताईंनी दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्यासोबत आणखी काही या ठिकाणी प्रवासी आहेत. पुन्हा मी पलीकडे बसलेल्या ताईकडे जाणार आहे. सर थोडा बैठने दीजिए ना. थोडा आगे. साहेब, कोणतं गाव आपलं?
आता तो
गाव कोणतं?
रोकड्या सर्व.
रोकडा सावरगाव म्हणजे तर अहमदपूर मधले जाऊ की तुम्ही. बरं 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 बरं. कुठे चालला तिकडे? प्रवास कुठे चालू आहे?
हा,
प्रवास कुठे चाललाय आता?
आम्ही कंधारला.
कंधारला चाललात का? बरं बरं बरं. काय वाटतंय, माझी लाडकी बहीण योजना सरकारने चालू केलंय 2 महिन्यापासून,
सरकारनं चालू केलंय पण आम्हाला काहीच उपयोग नाही त्याचा.
तुम्हाला काय उपयोग नाही?
आम्ही नोकरदारामध्ये मोडतो ना.
म्हणजे अजून सरकारकडून घ्यायचा अपेक्षा आहेच का?
हा, मग का?
नोकरी असतानाही. बरोबर आहे, खरा. म्हणजे कसं कितीही जरी भेटलं आपल्याला ते कमीच वाटतंय, बरोबर आहे. बरं, इतर महिलांसाठी जे आहे ज्यांना आधार नाहीत किंवा कसलेही ज्यांचे हात जे पोट आहेत ते हातावर अवलंबून आहेत, जे रोज मेहनत केल्याशिवाय त्यांच्या घरची चूल पेटत नाही, अशांसाठी चांगली आहे म्हणतात महिला. काय वाटतं,
चांगली आहे, चांगली आहे, खरंच चांगली आहे.
कोणत्या विभागात आहे आपली नोकरी?
नांदेड.
काय काय म्हणून आहे?
शिक्षक.
शिक्षिका आहेत आपण. बरं बरं बरं.
नाही.
बरं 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 म्हणजे सर आहेत टीचर म्हणून तुम्हाला लाभ मिळाला नाही. बरं बरं, पण तुमच्या परिवारातील महिलांना मिळाला असेल ना लाभ?
नाही नाही, कोणालाच.
कोणालाच मिळाला नाही. बरं बरं
बोती.
बरं बरं, बोथी चाकूर जवळ आहे ती बोथी.
हो,
बरं बरं बरं, कसं आहे मागच्या 5 वर्षामध्ये कसे झालेत काम?
चांगले झाले.
बर, काय काय झालेत काम?
गावात नाली बांधकाम झालंय.
कोणी केलंय हे?
बाबासाहेब पाटील.
त्यांच्यावर बरेच लोक नाराजी व्यक्त केले हो. आता कसं काय होईल मग?
आता त्यांनी आमदार आहेत म्हणून त्यांनी केले ना.
आता लगेच काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका आहेत, कसं राहील वारा त्यांच्यासाठी?
हा, वार काय सांगता येत नाही, आता जनतेचं बहुमत आहे. हा,
जनता कुणाला निवडून देईल वाटत?
जनतेच्या मनावर आहे आता, आपल्या एका मतानं काय होणार आहे आपल्याला?
नक्कीच तुमच्या एका मताचं सुद्धा महत्व आहे. एक मत जर कमी पडलं तर उमेदवार पडू शकतो आणि एक मत जर जास्त असलं तर तो निवडून येऊ शकतो. मग तुमच्या मताची किंमत कशी नाही म्हणतात?
<laughs>
बोला, सांगा ना, खरं आहे का खोटं आहे? म्हणून जनता कोणाला स्वीकारेल?
जनता आता कोणता नेता थांबल त्याचा आता बघू कोण थांबतोय ते, आणखी सिद्ध झालं नाही ना. हा.
तर मित्रांनो, सोलापूर भोकर या बसमध्ये या प्रवाशांशी साधलेला संवाद जर तुम्हाला जर आवडला तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजे आणि महत्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.